शिवाजी महाराज के उड्डाणपूल.
उंब्रजमधील प्रलंबित पारदर्शक पुलासाठी दिल्लीपर्यंत जाणार माननीय नामदार मनोजदादा घोरपडे. उंब्रज येथे उड्डाणपूल झाला पाहिजे यासाठी उंब्रज आणि परिसरातील नागरिक एकवटले. उड्डाणपूल मंजूर नाही केला तर बेमुदत उंब्रज बंद आणि तीव्र आंदोलन करणार. मनोजदादा घोरपडे. गेली दोन वर्षापासून उंब्रजमध्ये उड्डाणपूल करावा यासाठी उंब्रजमधील नागरिक हे मागणी करत आहेत. येथे सतत होणारे अपघात आणि वाहतुकीची कोंडी आणि नाहक बळी जाणारी जनता याला जबाबदार कोण असा प्रश्न यावेळी उपस्थित केला. यावेळी मारुती शेठ जाधव, महेबा महेशबाबा जाधव, निवास थोरात, सरपंच माणिक जाधव, विकास जाधव, शंकरराव शेजवळ आणि शेकडोंच्या संख्येने उंब्रज आणि परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते. उंब्रज येथील उड्डाणपुलासाठी कराड उत्तरचे आमदार आणि मान माजी पालकमंत्री माननीय बाळासाहेब हे इच्छुक दिसत नाहीत, कारण की आज येथे झालेल्या आंदोलनात त्यांची अनुपस्थिती सर्व ग्रामस्थांना अचंबित करणारी होती. उपस्थित नागरिकांच्या मध्ये याबाबत अनेक तर्कवितर्क केले जात होते. प्रत्येक वेळी मते मागण्यांसाठी पुढे पुढे करणारे आज उंब्रजच्या जिव्हाळ्याच्या प्र प्रश्नावेळी तलवार म्यान करून का बसले आहेत? महामार्ग ठेकेदार हा ग्रामस्थांच्यावर दमदाटी करून काम चालू करत आहे आणि अरेरावीही करत आहे. तेव्हा उंब्रजमध्ये कराडच्या धर्तीवर आधारित सेगमेंट पूल झालाच पाहिजे, अन्यथा आम्ही रस्त्याचे काम करू देणार नाही. त्यासाठी आम्ही जे काही करावे लागेल ते करणार आहोत. हा विषय एकटा उंब्रजचा नाही तर आसपास असणाऱ्या पंचेचाळीस गावांचा आहे. आपला सातारा न्यूज.
अहो साहेब, तुमचा एक कसला हटवाद आहे हा? हा? तुमचा कसलाही हटवाद आहे? दोन मिनिटं तुम्हाला जमत नाही बे.
इगो वगैरे काय नसतं.
इगोच आहे तो, ह्यो इगो आहे.
आमच्या नोकऱ्या आहेत, आम्हाला करू द्या.
नाही, नाही, आहे ना लोक. तुम्हाला कोण तुम्हाला कोण विचारतंय मला सांगा. उद्या मा- उद्या मिनिस्टर उभी आहेत ना जबाबदार. तुम्ही घड्याळ लावा, घड्याळ लावा.
दृष्टीनं आज पहिलं पाऊल या ठिकाणी पडलं गेलेलं आहे. जवळपास सात वर्ष या सेगमेंट पुलाचा लढा या ठिकाणी सुरू आहे, परंतु ज्या ज्या वेळेला गरज लागेल त्यावेळेला चंद्रकांत दादांच्या माध्यमातून असेल, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, त्याच पद्धतीनं गडकरी साहेबांना अगदी परवा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी चंद्रकांत दादांनी समोरून आमच्या फोन लावला होता आणि ह्या सेगमेंट पुलाच्या संदर्भात त्या ठिकाणी बाबा आपल्याला निर्णय घ्यावा लागेल अशा पद्धतीनं त्या ठिकाणी सांगून त्यांनी सुद्धा सांगितलंय की मी ह्याच्यावर पॉझिटिव्हली निर्णय घेण्याचा लवकरात लवकर तुम्हाला प्रयत्न करतो. म्हणजे अशा पद्धतीनं गडकरी साहेबांपर्यंत समजा पृथ्वीराज बाबा असतील, सर्वच लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून या सेगमेंट पुलाचा हा जिव्हाळ्याचा विषय आजपर्यंत सर्वांनी लावून धरलेला आहे. खरं तर हा पूल होणं फार गरजेचं आहे. आम्ही बऱ्याच वेळा बघत असतो, खाली न उतरता वरनं खाली कुठं असेल तिथं पुलावनं हायवेवरनं खाली येण्याचा प्रत्येकजण प्रयत्न करत असतो. त्या माध्यमातून या ठिकाणी बरेचसे जीव गेलेत आणि त्याचं मोल कशातच होऊ शकत नाही. आणि एकशे ऐंशी कोटी हा फार कमी आकडा आहे त्या मानानं. आजपर्यंत जे काय ऍक्सिडेंट झालेत या ठिकाणी ज्या व्यक्तींचे जीव गेलेत ती कशानंही न भरून होणारी हानी आजपर्यंत या ठिकाणी झाली. येणाऱ्या काळामध्ये ह्या सेगमेंट पुलाच्या बाबतीत जास्तीत जास्त तीव्र अशा पद्धतीचं आंदोलन करायला खरं तर लागूच नये, पण आज ज्या पद्धतीनं इथं चर्चा झाली तशा डिसाइडिंग अथॉरिटीशी उद्या चर्चा करून त्यामधून कशा पद्धतीनं मार्ग काढता येईल आणि जर त्या पद्धतीनं जर आपल्याला मार्ग निघाला नाही तर हे आंदोलन मोठ्या प्रमाणावर आपल्याला याला मोठं स्वरूप देऊन त्या ठिकाणी शासनाला सुद्धा नमवावं लागेल आपल्या सर्वांच्या मदतीनं. आणि हा से सेगमेंट पूल शंभर टक्के या ठिकाणी आपल्याला करून घेण्याचं नियोजन येणाऱ्या काळामध्ये आपण करू. त्यासाठी आपल्या सर्वांची अशाच पद्धतीनं हात साथ हवी असणार आहे आणि ते आपण द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा आज या ठिकाणी रस्ता रोकोसाठी सर्वजण आला त्याबद्दल सर्व पक्षीय सर्वच नेते मंडळी असतील, सर्व कार्यकर्ते, या गावातील नागरिक या सर्वांचा हार्दिक असा आभार मानतो. अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला हा सेगमेंट पुलाचा ज्या विषयाच्या संदर्भात या ठिकाणी सर्वपक्षीय सर्व मंडळी आजच्या रस्ता रोकोसाठी उपस्थित राहिली त्याबद्दल सर्वांचंच हार्दिक असं अभिनंदन आणि आभार पण मानतो. खरं तर जनरेटरच्या पुढे सरकार असू देत नाही तर कितीही मोठं
अधिकाऱ्यांचा या ठिकाणी चालू आहे, परंतु गेले तीन महिने झालं या ठिकाणी या पुलाचं अंदाजपत्रक करण्यासाठी गडकरी साहेबांचं पत्र आलं. बाबांनी त्या ठिकाणी चोवीस ऑक्टोबरला पत्र दिलं, त्यानंतर गडकरी साहेबांचं पाच सप्टेंबरला पत्र आलं आणि त्या पत्राच्या अनुषंगानं एकशे ऐंशी कोटीचं त्या ठिकाणी अंदाजपत्रक वैधता तपासून अंदाजपत्रक सादर केलं. आणि त्याचबरोबर बाबांनी एकवीस फेब्रुवारीला गडकरी साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी पत्र दिलं आणि त्या पत्राच्या अनुषंगानं आज बाबांनी परवा दिवशीच तिथं मराठी भाषेत त्यांचे ओ एस डी जे आहेत, सचिव आहेत, त्यांच्याशी बोलणं केलं आणि आज एक वाजेपर्यंत त्या ठिकाणी बाबा बोलणार आहेत आणि त्यांच्याशी आणि ह्या ब्रिजचं लवकरात लवकर काम मार्गी लावण्यासाठी सर्वच लोकप्रतिनिधी ह्या ठिकाणी स-, प्रयत्न करत आहेत वेगवेगळ्या पद्धतीनं. बाबांना मी त्या ठिकाणी ही सर्व परिस्थिती मांडली. लोकांनी त्यावेळेस लोक ग्राम ग्रामस्थ त्या ठिकाणी त्यावेळेस भेटले आणि ज्यावेळेस ही एन एच आयचे अधिकारी एस्टिमेट करत नव्हतं त्यांना त्यांची अशी अपेक्षा होती की ज्या ठिकाणी हे जे रोडमध्ये आहे ते मला वाटतं अठ्ठेचाळीस मीटर रुंदी आहे, अठ्ठेचाळीस मीटर मध्ये ट्रॉफिकची समस्या तुमची दूर करतो अशी त्यांची समस्या होती. मी इंद्रजित कॅप्टन असतील, बरेच वसंत पाटील असतील किंवा अनेक जण या ठिकाणी आम्ही कोल्हापूरला गेलो, साहेबांना फोन लावून दिला बाबांचा आणि त्यावेळेस साहेब बाबा म्हणले मला पूर्ण कल्पना आहे त्या गोष्टीची, दोन दोन तास लोक, मी स्वतः सुद्धा त्या ठिकाणी ऊसाची वाहतूक होत असती, तीन चार कारखाने आजूबाजूला आहेत उंब्रजच्या, त्या ठिकाणी ऊसाचा ट्रॅक्टर किंवा परिस्थिती जर आली आणि अपघातही त्या ठिकाणी होत असतात नेहमी, त्यामुळे तुम्ही बाकीच्या काय गोष्टी विचारात न घेता पहिल्यांदा अंदाजपत्रक सादर करावं, बाकीच्या गोष्टी मी वरच्या लेवलला वरिष्ठ लेवलला बोलून त्यामध्ये मार्क काढून ही काम मंजूर करण्याचा प्रयत्न करतो असं बाबांनी त्यावेळेस सांगितलं. त्याच्या आधारे एस्टिमेट तयार झाले, पत्र दिले. येणाऱ्या काळामध्ये थोडे दिवस राहिलेत आपल्या सगळ्यांना, आपण सर्वजण त्या कामाचा बाबा तर करतच आहेत, आपण सर्वांनी त्याबाबत प्रयत्न करावा. आणि आज जी रस्ता रोकोच्या निमित्तानं आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला त्यांचं मनापासून आभार मानतो. आणि येणाऱ्या काळात जर अशा पद्धतीनं जर एन एच आय किंवा ते कोण कॉन्ट्रॅक्टर असतील त्या चुकीच्या पद्धतीनं जर असं रस्त्याचं काम चालू करत असतील, भरावपूर फोडण्याचं काम करू सुरू करत असतील तर त्यांना ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलनाचा असा इशारा देऊन आम्ही त्या ठिकाणी आंदोलन उपोषण असेल त्या पद्धतीनं आम्ही त्यांना थांबवायचा प्रयत्न करीन. सर्व लोकांना बरोबर घेऊन येणाऱ्या काळात हे सिगमेंटल ब्रिज बाबतचा लढा आम्ही सर्वजण या ठिकाणी अशाच पद्धतीने सातत्य ठेवीन. एकच आमची एवढी मागणी आहे की येणाऱ्या काळामध्ये सर्वांच्याकडे सगळ्याकडे पण ह्या ब्रिजचं लवकरात लवकर काम कसं मार्गी लागेल एवढं प्रयत्न करूया. मी आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचंच मनापासून स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सतरा पासून जी मागणी आपली प्रलंबित आहे, त्यानंतर म्हणजे आपण मागणी पहिल्यापासून केलेली आहे की आपल्या गावाला कराडच्या धर्तीवर सेगमेंटल पुलाची आपण दोन हजार सतरा पासून मागणी केलेली आहे.
कराडला जो पूल झाला तसा व्हावा, बाकीचं काय गोंगाट चालवू नका.
तर त्यानंतर लोकांनी काय आपल्याला स्थानिक प्रतिनिधीने किंवा स्थानिक ज्यावेळी मागणी करायला पाहिजे होती त्यावेळी केली, पण त्याची पूर्तता काय आजतागायत कोणी म्हणजे येण्याच्या अधिकाऱ्यांनी किंवा कोणीही केलेली नाही.
केला केला तो आम्हाला करा.
यासाठी आपल्याला आपण काल अचानक जो रस्ता रोको पुकारला त्यासाठी एका दिवसात आलेल्या आसपासच्या सर्व नेते मंडळी, सर्व भागातले आपले नागरिक, आपले गावातले सगळे सुज्ञ काय ते म्हणतो सुज्ञ नागरिक व भागातले आपले म्हणजे उंब्रजच्या हाकेला येणार धावून येणारे सर्व सहकारी, मनोजदादा असतील, निवासराव असतील किंवा चोऱ्याचे दत्तात्रय साळुंके पाटील असतील, आपले पालीचे शेजवळ साहेब असतील, आसपासच्या भागातील जेवढी लोक आहेत, माझ्याकडून चुकून कोणाचं नाव घेता घ्यायचं राहील, आमच्या गावातील हो आमच्या गावातील सर्वजण आहेत, पण आसपासच्या भागातले जर कोणाचं नाव घ्यायचं राहिलं तर त्याची क्षमा असावी. पण आल्या व असाच आम्हाला सहकार्य करा. कायम आमच्या गावातल्या उड्डाणपुलाचा म्हणजे उंब्रज भागाचाच विकास होणार आहे या उड्डाणपुलानं व स्थानिक नागरिकांना सोयीच होणार आहे. त्यासाठी सगळी आली आमच्या बरोबर उभी राहिली त्याबद्दल सगळ्यांचा आभार. असाच जोपर्यंत कोल्हापूरच्या धर्तीवर जसे कोल्हापूरकर आंदोलन करतात की जोपर्यंत आपली मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही सर्व पक्षीय म्हणून एकत्र येऊ, तसेच आमच्या आसपासचे सगळे भागधारक आहेत हे सगळे एकत्र येतील तोपर्यंत आपण यातनं मागं हटायचं नाही असा निर्धार आज करून आम्ही सगळ्यांचे आभार मानून म्हणजे मनापासून धन्यवाद सगळ्यांचे आल्याबद्दल व सहकार्य केल्याबद्दल. सभा संपली.
मध्ये रस्त्याच्या हायवेच्या उड्डाणपुलासंदर्भात जे आंदोलन झालं, सर्व ग्रामस्थ तसेच विभागातील सर्व पदाधिकारी व सर्व जण इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल उंब्रजकरांच्या वतीनं सर्वांचा आभार मानतो. आणि असंच हे आंदोलन उड्डाणपूल झालाच पाहिजे या पद्धतीने सगळ्यांनी नियमानुसार आपलं चालू ठेवूया आणि सगळ्यांनी यात सहभागी व्हावे.
नाही, दादा राहिले दादांच्याकडे.
आमंत्रणावर इथं आलात आणि ह्या आंदोलनाला पाठिंबा दिलात. सर्व पक्षीय लोकांनी आले, सर्वांनी मदत केली, ही सगळ्यांची गरज आहे. आणि त्या दृष्टीनं आपण ते तिथं ज्या वेळेला आग्रह धरला आम्ही तिथं पाच मिनटं बसणार रस्ता उठवायचा, त्यावेळेला दादानी त्याला सांगितलं की दोन मिनटं बसल्याशिवाय आम्ही काय उठणार नाही. म्हणजे त्यांना असं वाटतंय की कोण आमच्या पाठीमागे नाहीच, ही सगळी बो बो बोंगळ लोक आहेत, पण त्यांना अजून माहीत नाही. आम्ही सगळे सगळे आमच्याकडे पुढारी आहेत, सगळे पुढारी कामं करणारीच आहेत. आणि या सगळ्याबद्दल त्यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलं, दोन मिनटं बसून दिलं. पण त्यांनी आता नंतर नंतर आम्हाला सगळ्याला तिथं
हायवेवली संपली की हायवेली भाषणं संपली की आता आता इकडे घेतली तर.
बरं का, तर या सगळ्या करत असताना या उद्याच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी आपल्याला जरा कठोर पाऊल उचललं पाहिजे आणि सर्वांनी एकत्रित येऊन त्याचा पाठपुरावा केला पाहिजे आणि उंब्रजकरांना किंवा उंब्रजच्या भागातल्या सर्व लोकांना, या आंदोलकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला पाहिजे, ही मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.